विटा न्यायालयात कार्यरत असलेल्या वकील विशाल कुंभार यांना विटा पोलिसांकडून झालेल्या अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ सांगली जिल्हा बार असोसिएशनने आज पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे निवेदन सादर केले. यावेळी संबंधित पोलिसांवर तात्काळ कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. 2 ऑगस्ट रोजी विटा शहरात पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत असताना कोणतीही चौकशी अथवा ओळख न करता वकील विशाल कुंभार यांना बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांकडून कोणतीही अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली नाही हे विशेष. या प्रकाराचा निषेध करत सांगली जिल्हा बार असोसिएशनने पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देत दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. निवेदनासोबत मारहाणीचे व्हिडिओ पुरावे देखील सादर करण्यात आले असून या आंदोलनात जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, ज्येष्ठ वकील श्रीकांत जाधव, गिरीश तपकिरी यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो वकील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सांगली जिल्हा वकील संघटनेचा, वकिलांच्या अन्याय करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा
पोलीस प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी आणि दोषीवर तात्काळ कारवाई करावी अशी आग्रही भूमिका यावेळी वकिलांनी मांडली.
दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:45च्या सुमारास काही विटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आमच्या अंगणामध्ये आलेले होते. गेली 8 ते 10 महिने हा प्रकार चालू होता, म्हणून त्याबद्दल आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितले, तुमच्या या कामामुळे आम्हाला बराच त्रास होतो आहे. काही लोकांना तपासण्यासाठी ते येत होते, काही लोकांना तपासण्यासाठी ते येत होते. ते लोक त्याबद्दल ते जो काय आम्हाला त्रास होता तो अनेक वेळा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की ह्या पद्धतीने करू नका, जे काय तुमचं काम आहे, जे सेल्फी काढायचे ते रात्रीचे शांतपणे काढून जात जावा, त्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होतं. याचा राग मनात धरून काही जे PSI आणि 2 PSI आणि 8 कर्मचारी यांनी जबरदस्तीने मला घरात घुसून ओढत बाहेर नेलं, फरफटत नेलं, गाडीमध्ये घातलं. गाडीमध्ये घातल्यानंतर माझं नरडं दाबून माझ्या तोंडात काहीतरी कोंबण्याचा प्रयत्न केला. तिथून मला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन 2 तास बसवून ठेवलं. 2 तास बसवल्यानंतर एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घराचा CCTVचा DVR आम्हाला द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो अशी मला धमकी दिली. त्यानंतर माझ्यावर दबाव टाकून माझा पासवर्ड घेऊन माझ्या मोबाईलमधले सगळे डिलीट करा, व्हिडिओ आणि फोटो डिलीट करायला लावले की जे काही त्यांनी एवढे दिवस करत होते आमच्या अंगणात येऊन त्याचं मी रेकॉर्डिंग केले ते सगळं डिलीट करायला लावले आणि आमच्या घराचा DVR घेऊन गेले. आता हे गेल्यानंतरसुद्धा काही व्हिडिओज आणि वगैरे माझ्या दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये, ऑफिसच्या कॅमेऱ्यामध्ये सेव्ह होते, ते माझ्याकडे आहेत. तो पुरावा आम्ही विटा पोलीस स्टेशनला द्यायला गेलो दुसऱ्या दिवशी की आमच्यावर असा असा अत्याचार झालेला आहे, तुम्ही दखल घ्या. तर ते म्हणले आम्ही तुमची तक्रार कुठलीही घेऊ शकत नाही. त्यानंतर गेले 3 दिवस मला ॲट्रॉसिटी दाखल करतो, नाहीतर तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करतो असा दबाव टाकण्यात आलेला आहे. आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे. माझा पूर्णपणे कायद्यावर विश्वास आहे, ते यावर नक्कीच कारवाई करतील. जर कारवाई झाली नाही तरीसुद्धा आमचं बार संघटना पूर्ण महाराष्ट्राची माझ्या मागे उभे आहे आणि ते जे काही सल्ला देतील त्याप्रमाणे पुढील कारवाई माझी चालू राहणार आहे.